G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
चालू केलं का? नमस्कार, आपल्या सर्वांचं जीडी नाईन वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण अंदरसूल मध्ये आहोत. या रामेश्वर मंदिर आहे. या रामेश्वर मंदिर परिसरामध्ये जर बघितलं तर काल सायंकाळपासून जो पावसाला धुमाकूळ घातलाय परतीच्या पावसाने, या पावसाच्या धुमाकुळामध्ये जर बघितलं तर आज अक्षरशः गंगा नदी असेल, लेंडी नाला आहे, या दोन्ही नाल्यांना महापूर आलेला आहे. आपण आपण बघू शकतो की जे पाणी आहे हे संपूर्ण पाणी या गल्लीमधून वाहताना दिसत आहे. समोर जे घर आहे या घरांमध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. आपण हे सर्व बघतो की या गल्लीमधनं हा पाण्याचा लोंढा आहे या गल्लीमधनं आता निघालेला आहे. आपण बघतो की संपूर्ण घरात पाणी पाणी झालेलं आहे. हे समोरची जी टपरी आहे या टपरीमध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे. आपण इतकी भयानक ही जी परिस्थिती आहे या परतीच्या पावसामुळे झालेली आहे. आपण जिथं उभा आहोत आता या गल्लीमध्ये जे आहेत आपल्या गुडघ्याच्या वरती पाणी आहे आणि आपल्या बोलण्यासाठी इथे काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सांगा, काय सांगा, पाणी कधी आलं? पाऊस सोडून दे, पाऊस.
हो, रात्री ना बारा वाजता पाणी आलं, फुल पाणी, अचानक पाणी आलं. सगळे गल्लीतले लोकांनी ना तारामळ झोप उडाली आणि ना त्यांच्या धान्य अन्नधान्य सगळं टोटल प्रपंचाच्या लागणाऱ्या वस्तू सगळ्या वाहून गेल्या.
सगळ्यांचे पाणी भिजून गेले सगळ्या.
आणि आम्ही रात्रीपासून आम्हाला झोप नाही, काही नाही. रात्रीपासून आम्ही सर्वसामान्य व्यक्ती सगळे ना, इथे एकाला बी शेती पोती काहीच नाही, सगळे हातावरचे माणसं आहे. आणि ते पण सांगतो तुम्हाला, आणि ना रात्री अचानक पाणी आल्यामुळे.
हा, पाणी आल्यामुळे धान्य उडलं आहे, धान्य अन्न धान्य आहे घरामधील सगळं ते नाश झालेलं आहे. सांगा, काय सांगाल?
शासनाने तात्काळ लगेचच्या लगेच पंचनामे करून तात्काळ मदत करावी एवढी नम्र विनंती.
सांगा, काय सांगाल? तुमच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे, काय सांगाल तुम्ही या परिस्थितीमध्ये? आज जी महापूर आलेला आहे लेंडी नाल्याला आणि कोळगंगा नदीला, काय सांगाल तुम्ही?
आम्ही रात्रीपासून जागे आहे, तर आम्हाला शासनाने तात्कालिक मदत करावी. आमचं धान्य बिन्य सर्व वाहून गेलेलं आहे.
घरामध्ये जे धान्य आहे, अन्न धान्याचा साठा होता तो संपूर्ण भिजून गेलेला आहे. अं, काय सांगाल तुम्ही? आता आजची परिस्थिती आहे जर बघितली, या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, काय सांगाल?
हे रात्री बारा वाजेपासून या नग- खूप पाणी आलेलं आहे इकडे आणि सगळ्या घरामध्ये पाणी गेले आणि सगळे सामान्य लोक इकडे सगळे सगळे.
आपण इकडे बघू शकतो पाठीमागे माझ्या ज्या महिला आहेत त्या कशा प्रकारे तिथे पाण्याच्या टाक्या आणि घरातील संसार उपयोग ज्या वस्तू आहेत त्या कशा प्रकारे काढताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्या रशीच्या साहाय्याने ज्या आहेत तर त्या जे ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टरच्या मदतीमध्ये काही सामान जे आहे टाकण्याचा प्रयत्न इथं केला जातोय. आपण सर्व बघतोय दृश्य, आपण थोडं पुढे जाऊन बघूया. हा जो ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने सुद्धा ही बघतो आपण, तर बघूया काही हे जे ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते काही घरातील उपयोगी वस्तू आहेत त्या टाकण्याचा प्रयत्न इथं करताना आपल्याला बघायला मिळते. नागरिक सगळं जर बघितलं तर हा पुराचा महापूर जो आहे तर या रामेश्वर मंदिराच्या पाठीमागून जो आहे तर या अं, हे साधारणतः किती लोकवस्ती असली पाहिजे इथं? साधारणतः किती घर आहे ते?
नाही नाही साधारण आहे ना चाळीस घरं असतील, चाळीस चाळीस पंचेचाळीस घरं असतील.
चाळीस एक घर आहे,
चाळीस ते पंचेचाळीस घर आहे,
हा, चाळीस
चाळीस पंचेचाळीस घर पूर्ण पूर्ण पाणी शिरलं.
या पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण बघतोय आपलं सुद्धा पाण्याचा लोट खूप आहे, आपलं सुद्धा पाणी लोटतंय.
आमचे मुलं बाळा घेऊन आम्ही सर्व राम मंदिरात गेलो आहे.
सर्वांना कुठे स्थलांतरित केलं चाललेलं आहे आपल्याला. राम मंदिरामध्ये येथील जे आहेत तर इथे नागरिकांना सुरक्षित स्थळी जर म्हटलं तर, तर राम मंदिर जे आहे ते राम मंदिरामध्ये इथे हलवण्यात आलेलं आहे. आणि इथे जे आहेत अ, मंत्री छगन भुजबळ यांचे शिवसाहेब बाळासाहेब लोखंडे जे आहेत यांनी या घटनास्थळावर भेट दिली आहे. थोड्याच वेळात तहसीलदार आबा महाजन हे पण इथं निघाले आहेत, ते पण थोडं या, या परिसरामध्ये पाहणी करण्यासाठी येत आहेत. आपण संपूर्ण जे दृश्य बघतोय हे संपूर्ण जो हा परिसर आहे तर हा संपूर्ण जेलमय झालेला आहे. आपण बघतोय संपूर्ण घरामध्ये आणि आपण महिला आहेत त्या महिलांकडनं आपण जाणून घेऊ कशा प्रकारे त्या आज इथं जे आहे त्या पाण्यामध्ये वास्तव्य आहे, त्यांचं घरातील उपयोगी वस्तू असतील काय अन्नधान्य आहे हे त्यांचं जे आहे ते संपूर्ण जे आहे ते भिजलेलं आहे. ताई काय सांगाल, काय तुमची परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
साहेब, आम्ही रात्रीपासून जागा आहे. रात्रीपासून आमच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. आमचं अन्न धान्य सगळं वस्तू वाहून गेलेलं आहे घरामधून.
तुमच्या साधारणतः तुम्हाला किती वाजता तुमच्या घरात पाणी आलेलं रात्री?
रात्री चार वाजेपासून, पहाटे चार वाजेपासून.
पहाटे चार वाजेपासून. मग तुमचं काय घरात नुकसान काय झालेलं आहे तुमच्या?
धान्य जे सगळं वाहून गेलेलं आहे, काहीच राहिलेलं नाही.
काय सांगाल या परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलेला आहे, काय सांगाल तुम्ही यावरती?
जे होतं ते सगळं होऊन चाललंय आता.
मग तुम्हाला तुम्हाला स्थलांतरित कुठे केलेलं आहे का? तुमच्या घरात पाणी आहे, तुम्ही राहायला सध्या कुठे आहात आता?
आता काय असंच पाणी ते
मागच्या वेळेस मी शासनाने आपली दखल
मग काहीच नाही केलं मागच्या वेळेस पण.
म्हणजे दहा वर्षापूर्वी नदीला पूर आला होता नऊ दोन हजार नऊ मध्ये. त्यानंतर
दोन हजार एकवीस मध्ये आलता, पंचनामे करून गेले पण काही मदत नाही आहेत, फक्त पंचनामे करून जाते.
बर. ये पुढे पुढे तू पुढे बाई, पुढे सांग, काय सांगतो तू, काय काय म्हणे शासनाकडून काय अपेक्षा करशील तू, काय व्यक्त करशील?
दोन हजार एकवीस मध्ये पण असा पूर आला होता, असंच घरात पाणी गेलत, तर शासन अं, पंचनामे करून गेले, फक्त सह्या घेऊन जात्या, काही मदत
बर. शासन तिचं त्या ताईचं म्हणणं आहे की शासन पंचनामा करतं आणि मदत कुठल्या प्रकारची मिळत नाही, ह्या दिदीचं म्हणणं आहे. का तू सांग, पंचनामे झाल्यानंतर तुम्हाला काही मदत त्यावेळेस मिळाली होती का?
नाही, काहीच नाही,
नाही, काहीच नाही,
काहीच नाही मिळालं,
काहीच नाही मिळालं.
नक्कीच इथल्या ज्या नागरिकांचा जो रोष आहे का सरकार येतं, मायबाप येतात आणि शासनानुसार पंचनामे केले जातात आणि पंचनामे केल्यानंतर पुढची जी मदत आहे ती कुठल्या प्रकारची मदत तिथं मिळत नाही, इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. येथील काही स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. बाई, बाई सांगा काय प्रकार, काय परिस्थिती आहे या गल्लीत, सगळं पाणी पाणी दिसतंय, काय सांगाल?
पाणी परत घरोघरी घुसलेलं आहे खालती विषयमध्ये, अंदरसूलमध्ये नाही का, तर बेकार परिस्थिती पावसाने लईच धुमाकूळ घातलेली.
नक्कीच सगळ्या एकंदरीत आपण चित्र बघितलं तर या कोळगंगा नदीला आणि लेंडी नाल्याला महापूर आल्यामुळे या अंदरसूलच्या कडाची जी वस्ती आहे, आदिवासी वस्ती असेल किंवा हा रामेश्वर मंदिराचा परिसर आहे, आता आपण बघितलं शनेश्वर मंदिराकडे हीच परिस्थिती होती, आताही या रामेश्वर मंदिराकडे आहोत, इथं हीच परिस्थिती आहे, पूर्ण घरात पाणी शिरलेलं आहे. आणि आणि याची दखल घेऊन आणि या नागरिकांचं म्हणणं आहे की शासनाने पंचनामे करून त्यांना मदतीची अपेक्षेची त्यांची अपेक्षा आहे. गिरनार गजानन देशमुख, येवला, अंदरसूल. नमस्कार, आपल्या सर्वांचा जीडी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण आहोत अंदरसूलमध्ये आहोत. अंदरसूलच्या या परतीच्या पावसाने आहे हा खूप मोठा धुमाकूळ घालत आज शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या काल सायंकाळी साडेसहा वाजेपासून या पावसाला सुरुवात झाली आहे आणि हा पाऊस आतापर्यंत थांबायला तयार नाही. आणि आपण बघतोय की माझ्या पाठीमागे कोळगंगा नदी आणि लेंडी नाल्याला जो <coughs> महापूर आलेला आहे आणि त्या महापुरामुळे अंदरसूल काढायच्या गावाच्या कडे बसलेली जी वस्ती आहे, त्या घरं आहेत, त्या घरांमध्ये अक्षरशः पाणी पाणी झालेलं आहे. आणि आपण बघूया आता तिथे काही नेते आहेत झुंजार त्यांच्याकडे जाणून घेऊ हा जो पाऊस आहे या पावसामुळे कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे आणि त्या काय सांगाल, हा पाऊस कालपासून सुरू झालेला आहे, काय सांगाल यावर तुम्ही कशा प्रकारे बघताय?
काल काल दुपारपासून जो पाऊस चालू झालेला आहे, सततधार पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे अंदरसूलमध्ये महापूर आलेला आहे. ज्या लोकांना शेतकरी ज्या रोडनी कांदे नेत होते मार्केटला ते सुद्धा आज नदीच्या रूपात तयार झालेले आहे. कारण गेल्या नऊ वर्षापूर्वी जो पाऊस झालेला होता तीच आवृत्ती आता तयार झालेली आहे. कारण गेल्या आमच्या आदिवासी वस्ती असल, नदी पात्राच्या खेटून जे घरं होते ते आता पाण्याखाली गेलेले. आता इतका पाऊस आताही चालू आहे आणि गेल्या दोन नद्या, एक लेंडीची नदी म्हणून एक एक कोळगंगा म्हणून, तिकडून आता पाण्याची पात्रता वाढत आलेली आहे. कारण सायगाववरून आताच अपडेट मिळालेली आहे का पाणी वाढतंय, पाणी ते आताही सांगता येणार नाही पाणी कुठे जाईल. आताच काही घरांमध्ये म्हणजे गेल्या अं, चार पाचशे लोकांच्या घरांमध्ये आता पाणी शिरलेलं आहे जवळजवळ. तर आदिवासी वस्ती असल, नदी पात्राच्या खेटून जे घर आहे ते पाण्याखालीच गेलेले आहे. तर शासनाने लोकांना खाली बोगटा असेल, देवळा असेल, दुगलगाव असेल, या गावांना तालुक्यातील खाली जे गाव आहे त्यांना सतर्कतेचा इशारा द्यावा हीच विनंती करतो, थांबतो.
नक्कीच या कोळगंगा नदीच्या कडेला जे म्हटलं तर गोंडगाव आपलं बोगटा आहे, दुगलगाव आहे, या भागात आहे त्या आणि कोंबडवाडी म्हणून जे बोगट्याच्या नदी कडेला वसलेला आहे त्यांना सतर्कतेचा विचार त्यांनी देण्यात आलेला आहे. आपण बघूया अजून आपल्या गोरख काय बोलण्यासाठी, सांगा काय सांगा कशा प्रकारे पावसाकडे बघता येईल, काय चाललं संततधार पावसामुळे?
या पावसाबद्दल बोलायचं झालं तर या पावसाने अतिशय रुद्र असं रूप धारण केलेलं असून अनेक लोकांचे शेतीचे शेती वाहून गेलेली आहे व अनेक लोकांचे कांद्याचे नुकसान झालेले आहे. तसेच लोकांच्या घरात पाणी शिरलेले आहे. तरी याची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
नक्कीच असं एकंदरीत बघितलं त्या परतीच्या पावसामुळे शेती मालाचं मोठ्या प्रमाणावर इथं नुकसान झालंय. तालुक्याच्या येवल्याच्या पूर्व भागामध्ये जर बघितलं तर कांदा असेल, सोयाबीन असेल, मका उभं पीक मकाचं आहे हे पूर्णतः भुईसपाट झालेलं आहे आणि शेतकरी हा मोठा कुठे झालेला आहे. आणि एवढंच नव्हे तर कधी शेतकरी हा आसमानी संकट तर कधी सुलतानी संकटाला हा सामोरं जात असताना तर आज त्या भयान अवस्थेमध्ये हा बळीराजा जो आहे हा वावरताना दिसत आहे. आणि एवढंच नव्हे आणि झालेल्या या कालच्या संततधार पावसामुळे अंदरसुलचा जो भाग म्हणला पूर्व भाग गोंडगाव, सुरेगाव, खामगाव, देवठाण, भुलेगाव हा जो पट्टा आहे हा पूर्णतः पावसाने झोडपून काढलेला आहे. एवढंच नव्हे तर अंदरसुलच्या कडाला जी लोकवस्ती आहे या लोकवस्तीच्या मध्ये गरज आहेत, दोन चारशे लोक आहेत वस्तीचे, या वस्तीमध्ये या कोळगंगा नदीला आणि लेंडी नाल्याला महापूर आल्यामुळे या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. जी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला, अंदरसूल.
रात्रभर आम्ही जागी आहोत, रातभर जागी आहोत.
काय सांगाल?
सगळं नाही राहिलं, एवढे मालाचे कट्टे होते ती सगळं म- याचं सामान बाजारचं होऊन गेलं, पूर्ण सामान संसार.